संधी द्या कासारसिरसी भाग सुजलाम सुफलाम करून टाकतो आमदार अभिमन्यू पवार. मदनसुरी कासार सिरसीच्या सभेला मतदारांची रेकॉर्डब्रेक गर्दी. औसा कासारसिरसी बदलतेय, भव्य बसस्थानक झालंय, अप्पर तहसील आहे. आता नवीन आणि भव्य अशी प्रशासकीय इमारत बांधून सर्वच प्रशासकीय कार्यालय एकाच इमारतीत येणार आहेत. कासार सिरसीला येणारा मार्ग हा राष्ट्रीय महामार्ग होणार आहे. या भागाला गोलगायचं अनुदान दिलंय. कृषी, सिंचन, शिक्षणाकडे लक्ष देऊन या भागाचा पाय कायापालट केला. काम करताना जात, धर्म, पक्ष न बघता एक लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं काम केलं. तुम्ही मला आणखीन दहा वर्ष तुमचा आमदार म्हणून संधी द्या, मग बघा हा भाग कसा सुजलाम सुफलाम करून टाकतो, अशी ग्वाही आमदार अभिमन्यू पवार यांनी दिली आहे. कासारसिरसी इथं शनिवार दिनांक सतरा रोजी झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, मी एकीकडे निलंगा तालुक्यातील अडुसष्ट गावात विकासाची कामं करून येथील लोकांना आधार देत असताना काही छुपे दुश्मन आपल्या विकासाचे मनसुबे उधळण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र घाबरू नका, तुमचा भाऊ तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. तुम्ही फक्त मला साथ द्या. गोरगरिबांवर दादागिरी करायला घरी बसतो का नाही ते पहा. कार्यकर्त्यांना व मतदारांना धमकावण्यापेक्षा विकासाला साथ दिली तर या भागाचा विकास होईल. मात्र काहींना तसं होऊ द्यायचं नाही, त्यांचा डाव ओळखून मला साथ द्या, असं आवाहन आमदार अभिमन्यू पवार यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.